श्री swami Samarth, Shri Gurudev Datta. आज मी आपल्याला 4 महिने चातुर्मास आहे, मग चातुर्मासामध्ये 4 महिने कोणकोणते व्रत करायचे, साधे आणि सोपे व्रत. तर या चातुर्मासामध्ये कोणकोणते साधे आणि सोपे उपाय करायचे, व्रत करायचे, त्याच्याबद्दल मी तुम्हाला आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन नवीन व्हिडिओ गुरुचरित्राचे, नवनाथ पारायणाचे त्याबद्दल माहिती तुम्हाला भेटेल. मन असतं पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र या युक्तीप्रमाणे या चातुर्मासामध्ये तुम्ही जास्तीत जास्त सेवा करू शकता. सगळ्यात अगोदर चातुर्मासामध्ये तुम्ही गुरुचरित्राचं रोज एक अध्याय वाचू शकता. त्याला कोणतेही बंधन नाही, कोणताही नियम नाही. गुरुचरित्राचे रोज एक अध्याय वाचा चातुर्मासामध्ये. परत तुम्ही नवनाथाचे रोज एक अध्याय तुम्ही वाचू शकता. तुम्हाला जशी जमेल तशी सेवा तुम्ही करायची आहे. त्याच्याबरोबर तुळशीची पूजा, या चातुर्मासामध्ये तुळशी मातेची जी पूजा जी व्यक्ती करेल, ती सुवासिनी असेल किंवा माता भगिनी असेल, ती तुळशीची पूजा करेल, त्यांना अखंड सौभाग्य लाभत असतं. तर मग तुळशी मातेची पूजा कशी करायची? रोज तर पाणी आपण तुळशीला टाकतोच, पण जेव्हा आपण पाणी टाकणार त्याच्यामध्ये हळद टाकायची थोडी आणि ते पाणी तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. त्यानंतर दुसरी पूजा दाम्पत्य पूजा. दाम्पत्य पूजा म्हणजे काय? प्रत्येकाच्या घरामध्ये एक बालकृष्णाची मूर्ती असतेच. ती मूर्ती काय करायची, रोज एका वाटीमध्ये ती मूर्ती घ्यायची, ती मूर्ती तुळशीजवळ ठेवायची आणि आधी तुळशी मातेची पूजा करायची आहे. त्यानंतर बाळकृष्णाची पूजा करायची आणि नंतर बाळकृष्ण आहे तो देवघरात ठेवून द्यायचा आहे. हे रोज करायचं. ह्याने काय होतं, दाम्पत्य पूजा होते. हे रोज करायचं. ह्याने काय होतं, घरामध्ये सुख शांती लागते. तिसरा उपाय काय आहे? तिसरा उपाय हा आहे, तुम्ही स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक आपल्या घरासमोर हळदीने स्वास्तिक काढा आणि कुंकवाने काढा. रोज न चुकता स्वास्तिक काढायचं. ह्याने काय होतं तर घरामध्ये वादविवाद होणार नाहीत. नंतर आपण तुळशीला नित्यनियमाने नमस्कार करायचा. नमस्कार पण खूप महत्त्वाचा आहे. ह्या नमस्कारला खूप महत्त्व आहे. स्त्रीला अखंड सौभाग्य प्राप्त होतं. त्याचबरोबर वड असेल किंवा पिंपळ असेल, बेलाचं झाड असेल आणि औदुंबराचं झाड असेल, त्याला रोज 108 किंवा 11, 21, 51 अशा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्याचबरोबर रोज तुम्ही आपल्या आईवडिलांना नमस्कार करू शकता. 4 महिने चातुर्मासामध्ये तुम्ही सगळ्यात सोपी सेवा म्हणजे आपल्या आईवडिलांना नित्यनियमाने नमस्कार करणे. डोकं टेकवून नमस्कार करायचा.
या 4 महिन्यात जर रोज नित्यनेमाने हे केलं तर तुमची सगळी स्वप्न पूर्ण होतात. या चातुर्मासामध्ये 4 महिने तुम्ही व्यंकटेश स्तोत्र वाचू शकता. श्रीसूक्त, पुरुषसूक्त याचं तुम्ही अनुष्ठान करायचं आहे. अनुष्ठान करायचं म्हणजे काय, तर रोज वाचायचं. चातुर्मासामध्ये कांदा असेल, लसूण असेल हा वर्ज्य करायचा, खायचा नाही. या 4 महिन्यामध्ये कांदा लसूण खायचा नाही. आपलं मन प्रसन्न ठेवायचं. कोणावरही जास्त राग व्यक्त करायचा नाही, कोणा चिडचिड करायची नाही. रोज गायत्री मातेचा जप तुम्ही करू शकता. या चातुर्मासामध्ये जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करायची. नवनाथ पारायण असेल, गुरुचरित्र पारायण असेल, भगवत पारायण असेल. भागवत पारायण जर तुम्ही केलं तर आपल्या पित्रांचे जे सेवेकरी ताई असेल, त्यांच्या सेवे सासरचे पित्र असतील, माहेरचे पित्र असेल, या दोन्हीचे दोष निवारण करण्याची ताकद जी आहे ती संक्षिप्त भागवतमध्ये आहे. या चातुर्मासामध्ये तुम्ही जास्तीत जास्त प्रदक्षिणा मारायच्या आहेत. कोणतीही एक संकल्प करायचा. त्याचबरोबर आपण मनामध्ये जे सगळ्या गोष्टी आहेत त्या संकल्प करून करायच्या आहेत. तुळशीची पूजा असेल, दाम्पत्य पूजा असेल, काल आषाढी झाली त्यामुळे आजपासून दाम्पत्य पूजा सुरू करा. बाळकृष्णाची मूर्ती आहे ती तुळशीसमोर घेऊन जायची आणि पूजा करायची. त्याला गंध, अक्षदा, फुलं व्हायचे आणि पूजा झाल्यानंतर पुन्हा मूर्ती देवघरात ठेवून द्यायची आहे. रोज बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. अभिषेक करताना रोज तुम्ही श्रीसूक्त, पुरुषसूक्त वाचून अभिषेक करू शकता. या चातुर्मासामध्ये खोटं बोलायचं नाही, वाईट बघायचं नाही. हा खूप पवित्र काळ असतो. या काळामध्ये केलेली सेवा डायरेक्ट भगवंतापर्यंत पोचते. मनामध्ये बघा, कोणतीही सेवा असेल, अनुष्ठान असेल, ते चातुर्मासामध्ये केलं तर ते पुण्य तुम्हाला खूप लागतं. म्हणून चातुर्मासामध्ये गुरुचरित्राचा रोज एक अध्याय वाचा. याला कोणतेही नियम नाही, खाण्याचे नियम नाहीत ना झोपायचे नियम नाहीत. म्हणून रोज एक अध्याय तुम्ही गुरुचरित्राचा उद्यापासून वाचू शकता. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला तुम्ही एका सवासनीला घरी बोलवा, तिची ओटी भरा, तिला गजरा द्या, तिच्या पायाचे पूजन करायचं. चातुर्मासामध्ये प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला तुम्ही ही गोष्ट करू शकता. चातुर्मासामध्ये तुम्ही जेवढी सेवा कराल तेवढं मन पवित्र असतं, कारण ह्या काळसुद्धा खूप शांततेचा असतो. मनामध्ये जी चलबिचल आहे ती कमी झालेली असते. या चातुर्मासामध्ये जर महिन्यात जरा बाहेरचं खाणं बंदच ठेवा. बाहेरचं काही खायचं नाही, हॉटेलमध्ये खायचं नाही, कोणाच्या घरचं खायचं नाही, आपल्या घरचं खायचं. आणि या चातुर्मासामध्ये तुम्हाला ही कोणतीही सेवा नाही जमली तर अजून एक ही सेवा आहे, जी सेवा चातुर्मासामध्ये अशी आहे ती तुम्ही करू शकता. ती म्हणजे काय, तर आपल्या पतिदेवाचे रोज नित्य दर्शन घेणे. जर न विवाह झालेल्या महिला मुली असतील त्यांनी आपल्या आईवडिलांचे रोज पाया पडलं तरी चालेल. आणि ज्या लग्न झालेल्या स्त्रिया असतील त्यांनी आपल्या रोज पतिदेवांचे पायाचं पूजन करायचं आहे, रोज त्यांच्या पाया पडायचं आहे.
तुम्हाला हे आजपासून नाही जमलं तर उद्यापासून करा. ह्या ज्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही मनापासून केल्या तर तुम्हाला खूप फायदा आहे. झालेली सेवा मी महाराजांचरणी रुजू करते. श्री swami समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा, कमेंट करा. श्री swami समर्थ. महाराजांची कृपा तुमच्यावर अखंड राहो.